सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Dhule महानगरपालिकेच्या जुन्या प्रभाग क्रमांक 6 मध्ये आदिवासी वस्तीत चक्क 10 सीट संख्या असलेले सुलभ शौचालय चोरीला गेले असून सुलभ शौचालय याची विष्ठा कोणी कोणी मिळून खाल्ली असा प्रश्न आता शिवसेना ठाकरे पक्षाने महानगरपालिका आयुक्त तसेच प्रभाग क्रमांक 6चे भाजपाचे माजी नगरसेवक यांना विचारला आहे. सन 2021-22 मध्ये प्रभाग क्रमांक 6 येथे धुळे महानगरपालिकेच्या महिला बालकल्याण निधी अंतर्गत नकाणे गावातील आदिवासी वस्तीत मगन मातंग यांच्या घराजवळ महिलांसाठी 10 सीट सार्वजनिक शौचालय बांधण्यासाठी 19,98,878 रुपयाचा निधी मंजूर झाला होता. या सुलभ शौचालयाचे आदर्श कन्स्ट्रक्शन यांनी पूर्ण करून धुळे महानगरपालिकेच्या तिजोरीतून लाखो रुपयाच्या कामाचे बिल देखील काढून घेतले आहे. या संदर्भात शिवसेनेचे विधी व न्याय विभागाचे प्रमुख ॲडव्होकेट भूषण उर्फ बंटी पाटील यांनी गेल्या पंचवार्षिक कार्यकाळात नकाणे गावात कोणकोणती विकासांची कामे करण्यात आली त्या संदर्भात महानगरपालिकेकडून माहिती मिळवल्यानंतर कामाची चौकशी केल्यावर सदर प्रकार त्यांनी उघडकीस आणला. यानंतर ठाकरे सेना चांगलीच आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे.
ॲडव्होकेट बंटीभाऊ पाटील यांनी नकाणे गावामध्ये जो भ्रष्टाचार या ठिकाणी उघडकीस आणलेला आहे, आदिवासी वस्तीमध्ये 5 ठिकाणी जवळपास जे शौचालय होते त्याचे एकूण 20-20 लाखाचे बिलं या ठिकाणी काढण्यात आलेले आहे. 2021 आणि 22चे महानगरपालिकेचे कार्यादेश या ठिकाणी आहेत. प्रत्यक्षामध्ये ज्यावेळेला आम्ही शिवसेनेच्या वतीने त्या ठिकाणी पाहणी केली त्यावेळेला त्या ठिकाणी शौचालय कुठल्याही प्रकारचं बांधकाम केलेलं त्या ठिकाणी आढळून आलेलं नाही आहे. त्याचप्रकारे काल नकाणे गावामध्ये अचानक अमृत योजनेच्या अंतर्गतमध्ये पाईपलाईन टाकण्याचं काम या ठिकाणी सुरू करण्यात आल्याचं स्थानिक माजी नगरसेवकांनी आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. बंटी पाटलांनी जीवन सोनवणे आणि मनपाचे ओव्हरशिअर ओगले यांना फोन लावल्यानंतर त्यांनी सुद्धा हे सांगितलं की अमृत योजनेचं काम या ठिकाणी सुरू आहे. अमृत योजना धुळे शहरामध्ये सुरू होऊन आज 5 वर्ष या ठिकाणी झालेले आहेत आणि नकाणे गावाचा समावेश होऊन या ठिकाणी 7 ते 8 वर्ष या ठिकाणी झालेले असताना नकाणे गावातील जेवढेही विकास कामं होते त्या विकास कामांचा संपूर्ण पैसा, पिण्याची पाईपलाईन असेल, 5 ठिकाणी शौचालय असतील, हातपंप असतील, यांचा सगळ्याचा सगळा पैसा स्थानिक भाजपा नगरसेवकांनी या ठिकाणी नागरिकांचा खाऊन घेतलेला आहे आणि जवळपास त्या पैशाची रक्कम 5 ते 10 कोटी रुपये या ठिकाणी होते. काल धुळे शहराचे आमदार शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी फिरत होते आणि मी धुळेकरांच्या विकासासाठी किती प्रयत्नशील आहे याचा आव त्या ठिकाणी आणत होते. मी आदरणीय आमदारांना या ठिकाणी विनंती करतो की आमदार साहेब, हा पुरावा या ठिकाणी आहे, तुमच्या सर्वच्या सर्व कार्यकर्त्यांना घेऊन या नकाणे गावामध्ये या नकाणे गावामध्ये आदिवासी वस्तीमधले शौचालय आम्हाला दाखवा, नकाणे गावामध्ये पाईपलाईन झाल्याचे हे जे बिलं काढले गेलेले आहेत हे बिलांचे ज्या पाईपलाईन झालेल्या आहेत त्या पाईपलाईन आम्हाला दाखवा. जर तुम्ही या ठिकाणी त्या दाखवल्यात तर येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये तुमच्या भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एकही उमेदवार आम्ही उभा करणार नाही. आम्ही जाहीररित्या तुम्ही केलेल्या विकास कामांचं या ठिकाणी कौतुक करू आणि जर नसेल तर या ठिकाणी धुळेकरांची तुम्ही माफी मागा की भाजपाकडे धुळेकरांनी सत्ता दिल्यानंतर आम्ही कुठल्याही प्रकारचे विकास कामं या ठिकाणी करू शकलो नाहीत. उलट आमच्या नगरसेवकांनी त्या ठिकाणी सर्व नागरिकांचा पैसा हडप केला, हे जाहीररित्या या ठिकाणी कबूल करा.
जागर जनस्थानसाठी रूपक बिरारी, Dhule.